नमस्कार, मी ज्योती पाटील. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. ही जर तुम्ही वस्तू मुलांना खायला दिली तर चॉकलेट अगदी मुलं विसरून जातील. माझ्यासुद्धा मुलीला छोट्याशा भुकेसाठी किंवा गोड खावीसे वाटते तर ती अनेकदा आपल्याला चॉकलेट मागते, पण हे पदार्थ तिला मी बनवून दिला त्या दिवशीपासून तिने चॉकलेट अजिबात मागत नाही. खूप पौष्टिक तर आहेच आहे आणि टेस्टीसुद्धा तेवढाच लागतो. मुलांच्या छोट्याशा सुट्टीसाठी किंवा छोट्याशा भुकेसाठी हे आपण तयार करून हवाबंद बरणीमध्ये 8 ते 15 दिवस आरामात ठेवू शकतो. आता हे काय आहे, मखाण्यापासून बनवलेला हा एक गोड पदार्थ आहे. टेस्टी आहे, पौष्टिक आहे आणि खूप सुंदर आहे. तसेच आपण हे बनवले आहेत मखाण्याचे स्वीट डिश. मखाण्यापासून लाडू बनवतात, मखाण्याची चाट बनवतात, मखाण्याची भेळ आणि मखाण्याचा चिवडासुद्धा बनवून खाल्ला जातो. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने आपण मखाणे खाऊ शकतो. असेही अनेक आहार तज्ज्ञ सांगतात की मखाणे हा अतिशय आरोग्यदायी पदार्थ मानला जातो. डायबिटीज आणि हृदयविकारासाठी मखाणे अतिशय गुणकारी ठरतात. मखाण्यामध्ये खूप जास्त प्रमाणात मॅग्नेशियम, कॅल्शियम, पोटॅशियम आणि इतर घटकसुद्धा असतात. म्हणूनच मखाणे खाणे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. मखाणे शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. त्यामुळे मखाणे आहारात असायलाच हवेत. तसंच आज बनवते आपण मखाण्यापासून एक छोटीशी स्वीट डिश मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी. हा पदार्थ लहान मुलांनाच नाही तर लहानांपासून वृद्धांपर्यंत हा सगळेजण खाऊ शकतात. आणि याचे फायदे जर बघायला गेले तर इतके फायदे आहेत ना, त्यामुळे हे सगळ्यांनी सेवन करणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथे आपण हे जे मखाणे घेतलेले आहेत थोडेसे रोस्ट करणार आहोत, कारण याच्यामध्ये थोडासा ओलावा असतो, म्हणजेच थोडेसे मऊ झालेले असतात. याला आपण जसे चुरमुरे भाजतो किंवा मुरमुरे भाजतो त्या पद्धतीने याला आपल्याला हलकंसं सेकून घ्यायचं आहे. चला हे भाजतात तोपर्यंत आणखी काही याचे फायदे आहेत, गुणधर्म आहेत हे पाहूया. मखाणे आणि गूळ एकत्र खाण्याचे फायदे काय आहेत ते पाहूया. थंडीमध्ये हाडांचे जुनं दुखणं उफाळून येत असतं. संधिवाताचा त्रासही या दिवसामध्ये बळावतो. त्यामुळे मखाणे, गूळ आणि तूप एकत्र करून खाणं या दिवसात फायदेशीर ठरतं, कारण या तिन्ही गोष्टीमध्ये कॅल्शियमचं उत्तम प्रमाण असतं. त्यामुळे या तीन गोष्टी जेव्हा आपण एकत्र करून खाल्ल्या जातात तेव्हा हाडासाठी खरोखरच सुपरफूड म्हणायला काहीच हरकत नाही. हे एक प्रकारचं खूप टेस्टी आणि पौष्टिक असा हा पदार्थ तयार होतो. हा बनवत असताना आपल्याला काय करायचं आहे, हातावरती चोळून पाहायचं आहे. मखाना व्यवस्थित तुटला तर समजायचे आपले मखाणे भाजलेले आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक गूळ घ्यायचा आहे. जेवढा आपण मखाणे घेतले तेवढा गूळ आपण घेऊ शकतो किंवा मग गोडाचा प्रकार आपल्या आवडीनुसार हे सुद्धा घेऊ शकतो. गूळ व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे, जसं की आपण शेंगदाणे वगैरे चक्की बनवतो त्यासारखाच आपल्याला गूळ करायचा आहे, पण गुळाची थोडंसं आपल्याला कडक अशी चाचणी प्रकार बनवायचा आहे, जेणेकरून मखाण्यावरती त्याची कोटिंग यायला हवी आणि व्यवस्थित असं ते टिकायलाही भरपूर दिवस टिकतात. कारण गूळ जर आपला व्यवस्थित कडक नाही झाला तर मग काय होतं, मग आपले जे काही आपण मखाण्याचा पदार्थ बनवतोय ते मग एकाला एक चिटकलं जातं आणि जास्त दिवस टिकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला मखाण्याची जी चाचणी बनवतोय थोडीशी कडक असायला हवी. हे मखाणे आपण दुधासोबत जर घेतलं तर ते सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायद्याचं ठरतं. खूप त्याचं प्रमाण जे आहे ते अधिक आपल्या हाड मजबूतीसाठी सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो. दुधात जर भिजवून खाल्ले तर अगदीच महत्त्वाचं ठरतं. त्यानंतर आपण वेट लॉससाठी सुद्धा उपयुक्त हे मखाणे आहेत. ते कसे आहेत ते आपण पाहूया. मखाणे हे लो फॅट डाएट मानलं जातं, त्यामुळे वेट लॉसची जे प्रयत्न करत असतात ना त्यांनीही मखाणे त्यांना मखाणे खाण्याचा आवर्जून सल्ला दिला जातो. जर मखाणे गुळासोबत खाल्ले तर गुळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असणारे लोह शरीरात ऊर्जा निर्माण करते. त्यामुळे खूप अधिक वेळ आपण इतर काही नाही खाल्लं तरीही आपल्याला उत्साही वाटू लागतं आणि आपण उपाशी राहण्याची सवय ठेवू शकतो. कारण हे जे मखाणे आहेत आपल्या शरीरामध्ये खूप छान असं त्याचं वेट लॉससाठी सुद्धा आपण भरपूर प्रयत्न करतो, त्यांच्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. कारण आपण बराच वेळ उपाशी जरी राहिलं तरी उत्साही वाटतं आणि आपले जे शरीर आहे ते मेंटेन ठेवण्यास मदत होते. ज्यांना जास्त भूक लागते त्यांनी तर मखाण्याचं सेवन करणं हे खूप गरजेचं आहे. चला तर आपण इथं तोपर्यंत आपली चाचणीसुद्धा चेक करून घेतलेली आहे. छान अशी कडक झालेली आहे आणि वाजायला लागले की समजायचं आपली चाचणी योग्यरित्या झालेली आहे. त्यामध्ये आपण जे भाजून घेतलेले मखाणे होते एकदा टाकून द्यायचे. थोडंसं आपण इथे तुपाचा सुद्धा वापर केलेला आहे. तूप टाकल्यामुळे काय होतं, एकतर पौष्टिक बनतातच. एक चमचा टाकायचा आहे, जास्त आपल्याला याच्यामध्ये तुपाचा वापर करायचा नाही. एक चमचा किंवा अर्धा चमचा टाकलं तरीही पुरेसं होतं. त्यामध्ये आपण हे मखाणे टाकून घ्यायचे आहेत. सेम आपण लाडू बनवतो ना तिळाचे, त्याच पद्धतीने याचं सुद्धा प्रमाण आहे. कुठेही जास्त नाही, कुठेही कमी नाही आणि झटपट होणार आहे. आता याच्यामध्ये एक सिक्रेट आपण काय टाकलेलं आहे, इथे तीळ टाकलेले आहेत मी. तीळ टाकलेले हे सुद्धा आपल्या शरीरासाठी तेवढेच पौष्टिक आहे. तिळावरती अख्खा एक सण आहे. तिळाचं काय महत्त्व आहे हे तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे आपण इथे तिळाचा वापर केला आहे. आता याऐवजी जर तुमच्याकडे खसखस असेल ती सुद्धा याच्यावरती टाकू शकता. दिसायला आकर्षक दिसेल आणि जरा काहीतरी मुलांना वेगळं दिलं तर अगदी हे चॉकलेटसारखं मुलं खातील. मुलांना जर तुम्हाला जास्त चॉकलेट खायची सवय असेल त्यांच्यासाठी हा पर्याय खूप खूप चांगला आहे. माझ्या मुलीला पण खूप चॉकलेट आवडतात, तिच्यासाठी मी ही पदार्थ नक्कीच बनवून ठेवत असते. आता त्वचेसाठी सुद्धा याचे काय बेनिफिट्स आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. हिवाळ्यात त्वचा कोरडी पडण्याचं प्रमाण जे आहे ते जास्त वाढलेलं असतं, त्वचा डिहायड्रेटेड होऊ लागते. त्यामुळे मखाणे, गूळ आणि तूप या दिवसात खाल्ल्यास त्वचासाठी हे अतिशय फायद्याचं ठरतं. मखाण्यामध्ये असलेले अमिनो ॲसिड त्वचेसाठी अतिशय पोषक ठरतं आणि त्वचेला नवी एक चमक देतं. तुपामुळे त्वचा तुकतुकीत होते, त्यामुळे थंडीच्या दिवसात किंवा इतर वेळेतही त्वचेचे आरोग्य सुधारण्यासाठी मखाणे, गूळ आणि तूप हा पदार्थ खाऊन बघाच एकदा नक्की ट्राय करा, खूप छान आणि आपल्याला त्याचा रिझल्टही मिळेल. तर इथे आपण एका प्लेटमध्ये मखाने पूर्ण काढून घेतलेले आहेत. गॅस बंद असतानाच मी हे मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून हे काढलं ना लवकर काढून घ्यायचे. कढईत जर तसंच ठेवलं तर चिटकलं जातं आणि मग व्यवस्थित लवकर निघत नाही. कढईला जास्त प्रमाणात आपला गूळ चिटकला जातो आणि हे आपल्याला जे काही पदार्थ बनवणार आहोत ते मग निघला जाणार नाही. त्याच्यासाठी ट्रान्सफर पटकन आपल्याला ताटामध्ये करायचं आहे आणि व्यवस्थित थोडंसं थंड झालं की एक ना एक त्याचा जो मखाना आहे ते पूर्ण असा वेगळा करायचा आहे. मखाना खाण्याचे भरपूर असे फायदे मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. खूप छान असा चविष्ट पदार्थ जर तुम्ही मुलांना दिलात तर नक्कीच त्यांना सुद्धा आवडणार आहे. ज्या प्रमाणात मी पदार्थ बनवलेला आहे हा पदार्थ माझा एक दिवसामध्ये किंवा 2 दिवसामध्ये आरामात संपून जातो, राहत नाही. मला हा परत 2 दिवसांनी असाच बनवून ठेवावा लागतो, कारण मुलांना सतत सतत असं काहीतरी गोड खायची इच्छा झाली ना ते आवर्जून हे खातात आणि दुसरं बाहेरचे चॉकलेट वगैरे खाण्यापेक्षा तर हा पर्याय खूपच चांगला वाटतो. आणखी एक आपण माहिती घेणार आहोत, किडनी विकाराचा धोका सुद्धा याच्यामुळे कमी होतो. शरीरासाठी नकोशा असणाऱ्या घटकांचं शरीरात प्रमाण वाढत जाणं आणि पाणी पिण्याचे प्रमाण कमी असणं यामुळे किडनी विकार बऱ्याच प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे किडनी विकाराचा धोका उद्भवू नये यासाठी मखाना जर समजलं नसेल तर मी आणखी एकदा पुन्हा समजून सांगते. आपल्याला एक ग्लास गरम दूध घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये रोस्ट केलेले मखाणे किंवा तुपावर रोस्ट करून सुद्धा आपण त्याच्यामध्ये दुधामध्ये टाकायचे आहेत. 10 ते 15 मखाणे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि एक छोटासा गुळाचा खडा, जर तुम्हाला साखर अवॉइड करायची असेल तर गुळाचा खडा त्याच्यामध्ये टाकायचा, विरघळायचा आणि 10 मिनिट आपल्याला हे मखाणे त्याच्यामध्ये भिजवून ते आपण खाऊ शकतो किंवा 1 घंटा जरी भिजवत ठेवलं तर अगदी उत्तम पर्याय आहे हा. कॅल्शियम आपल्या शरीरातलं व्यवस्थित वाढलं जातं आणि आपल्याला जे काही हाडांची सांधेदुखी असेल, वात पित्त कफ असेल याच्यामुळे आपला भरपूर प्रमाणामध्ये कमी होतो. एक एक मखाना आपण वेगळा करून घेतलेला आहे, प्लेटमध्ये ठेवून आपण पाहू शकतो एकदम सुंदर अशी आपली ही डिश तयार झालेली आहे. आयुर्वेदात सुद्धा याचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. वात पित्त आणि कफ याच्यावरती गुणकारी आहे, त्यामुळे हिवाळ्यामध्ये याचं सेवन करणं किंवा लहान मुलांना देणं हे खूप महत्त्वाचं आहे. सर्दी खोकला तापीवरती हे सुद्धा नियंत्रण करत असतं. मखाने खाणं हा एक बेस्ट पर्याय आहे. जर या व्हिडिओतील तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.